नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज 5 जानेवारी 2025 आणि आजचं हे साधारणतः सहावं पेरू मार्गदर्शन शिबिर आपल्या इथं होत आहे आणि सगळ्या भागातनं आपल्याकडे शेतकरी पूर्ण महाराष्ट्रभरातून परत एकदा इथं आलेले आहेत. आणि आजचा महत्त्वाचा विषय, त्यांची ओळख करून देतोच, पण महत्त्वाचा विषय आणि महत्त्वाचे पाहुणे पण आपल्यासोबत आहेत. महत्त्वाचा विषय म्हणजे माती आणि जमिनीचं महत्त्व जे आहे, विषय क्रमांक 1, तो ह्या सगळ्यांसोबतच तुमच्यापर्यंत पण आम्ही सांगणार आहोत. हा खूप महत्त्वाचा असा विषय आहे आणि ही शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा, कारण की त्याच्यातले डॉक्टर आपल्यासोबत आहेत. सर, तुमचं नाव सांगा, म्हणजे मग आपण पुढे आणि ते पूर्ण जमिनीचं महत्त्व किंवा जमिनीचं जे काही आपण टेस्टिंग करतो, सॉइल टेस्टिंगच्या काही गोष्टी सांगणार आहे, पानदेठ परीक्षणाच्या काही गोष्टी सांगणार आहे आणि पाण्याच्या परीक्षणाच्या काही गोष्टी सांगणार आहेत, बरोबर? ते पण ह्या व्हिडिओमध्ये आम्ही सगळं सांगणार आहोत. हा विषय आम्ही कंप्लीट करणार आहोत. त्याच्या पहिले त्यांची ओळख करून घेऊ आणि कुठले पाहुणे आलेले आहेत त्या सगळ्यांची आपण ओळख करून घेऊ. सांगा तुमचं नाव.
ओके. तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझे नाव डॉक्टर दिनेश फुलपगारे आणि मी कृषीदूत बायोहर्बल प्रायव्हेट लिमिटेड ह्या आमच्या कंपनीमध्ये आमची जी सॉईल टेस्टिंग लॅब आहे, जिथं आपण माती परीक्षण, पाणी परीक्षण आणि पानदेठ परीक्षण वगैरे करतो, तिथला मी इन्चार्ज आहे.
आणि डॉक्टर आहेत त्याच्यातले, बरोबर? चला, आता आपण त्या विषयाकडे जाण्याच्या पहिले आपल्याकडे पाहुणे कुठून कुठून आलेले आहेत. सगळ्यात पहिले एक नंबर सांगा. आता जे जे शेतकरी बांधव आपल्याकडे आलेले आहेत, सगळ्यात पहिले सगळ्यात दूरचे.
मुक्काम पोस्ट भीशी, जिल्हा चंद्रपूर.
किती जण आहेत? हात वर करा. चंद्रपूरवरनं 4 जण चंद्रपूरवरनं आलेले आहेत. त्याच्यानंतर?
नमस्कार, माझं नाव अमोल उल्हास आडे आणि मी नांदेड जिल्हा आणि प्रॉपर माहूरगड जे रेणुका मातेचं आहेत त्या ठिकाणून या ठिकाणी आलेलो आहोत.
वा वा वा, एकदम. त्याच्यानंतरचे?
नमस्कार, मी अभय हळदे आणि माझ्यासोबत माझे चार मित्र आलेले आहेत. मलकापूर, जिल्हा बुलढाणा.
हात वर करा बाकीचे. मलकापूरवरून आलेले आहेत, जिल्हा बुलढाणा.
जिल्हा बुलढाणा.
सकाळी पहाटे निघालेले होते आणि पोहोचले इथपर्यंत, धडपड करत इथपर्यंत पोहोचलेले आहेत. त्याच्यानंतरचे?
नमस्कार, महेंद्र वाणी, जळगावहून आलेलो आहे. आम्ही दोघं बरोबर आहे.
हा, जळगाववरून आलेले आहेत, ते दोघं बरोबर आहेत.
नमस्कार, माझे नाव कुलदीप पाटील, मी चाळीसगावहून आलेलो आहे.
चाळीसगाववरून आलेले आहेत.
नमस्कार, मी भास्कर संभाजी खैरनार, सटाणा तालुका. आम्ही दोन जण आलेलो आहे.
उभे राहा भाऊ, तुमचं नाव सांगा. शेवाळे, बरोबर. त्यांचा लग्नाचाही विषय आहे, जरा सगळ्यांनी लक्ष राहू द्या. बरं, त्याच्यानंतर पुढचे.
नमस्कार, मी योगेश देशमुख, मोहाडीहून आलेलो आहे.
कोण कोण आलेले मोहाडीवरनं? थांबा, हा. तुम्ही दोन, अजून मोहाडी तालुका आणि दिंडोरी जिल्हा.
मोहाडी तालुका दिंडोरी.
हा, आता त्याच्यानंतर?
मी अकराळे, गणेश शिंदे.
गणेश शिंदे आणि अकराळीवरून आलेले आहेत. आणि सगळ्यात जवळचे जे आहेत ते म्हणजे
हरिभाऊ निमसे, नांदूर नाका.
नांदूर नाक्यावरून आलेले आहेत. आणि आपल्यासोबत पाटील सर असतातच, बरोबर? तर हे सगळेजण आलेले आहेत. आता आपण महत्त्वाच्या विषयाकडे जाऊया की पाणी किंवा जमिनीच्या बद्दलचं थोडीशी माहिती सर तुम्ही सांगा काय. आणि रिपोर्ट जो असतो, सॉईलचा रिपोर्ट जो असतो, एक तर तो रिपोर्ट एकदा जस्ट दाखवतो. हा जो रिपोर्ट आहे, बरेच जण रिपोर्ट काढतात, बरेचसे शेतकरी रिपोर्ट काढत असतात. त्यातल्या ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत बऱ्याचशा त्याच्यातल्या कसा माती परीक्षण कसं करायला पाहिजे आणि त्याचं महत्त्व तुम्ही एक थोडक्यात सांगा.
हे मराठीच एकदा दाखवून.
हा, हे मराठीमध्ये पण आहे बघा, हे अशा टाईपमध्ये मराठीमध्ये पण आहे. आणि त्याचं महत्त्व काय आहे ते महत्त्व थोडक्यात ते सांगतील आणि कसं करायचं ते पण सांगतील.
ओके.
तुमचं चालू द्या. हा.
ओके, तर सगळे आपण शेतकरी इथं आहोत. मला एक सांगा फक्त की आपण 10 ते 20 वर्षाआधी जेव्हा 1 किलो खत टाकत असू तर तुम्हाला किती उत्पन्न मिळायचं? एक 10 ते 20 किलोच्या आसपास मिळत असेल 1 किलोच्या याच्यावर. परंतु आज जर तो शेतकरी 1 किलो खत टाकत असेल तर त्याला किती उत्पन्न मिळतं? 1 किलोच्या आसपासच मिळत असेल. म्हणजे मार्जिन कमी होत झालं. तर याचा परिणाम काय, म्हणजे याचं कारण काय? तर सगळ्यात महत्त्वाचं माती. कारण की जी माती आपल्याला एकाचे हजार करून देते तर तिचंच आरोग्य आज काय झालेलं आहे, धोक्यात आलेलं आहे. तर हे धोक्यात आलेलं आहे याचे वेगवेगळे कारण आहेत. परंतु आता आपण काय करू शकतो की आपली माती कुठल्या कंडिशनला आहे आणि आपल्याला जे यील्ड घ्यायचंय किंवा जे उत्पादन घ्यायचंय त्यासाठी आपल्याला काय काय नियोजन करता येईल, तर हे आपल्याला कशातनं कळत असतंय, माती परीक्षणातनं कळत असतंय. दुसरा एक महत्त्वाचा फॅक्टर आहे पाणी. कारण की विदाऊट पाणी तुम्ही शेती करू शकत नाही. परंतु ते पाणी पण कसं असलं पाहिजे, त्याच्यामध्ये कुठले घटक असले पाहिजे, कुठले जास्त नसले पाहिजेत, हे सगळं आपल्याला जाणून घेणं हे महत्त्वाची गोष्ट असते. आणि तिसरी गोष्ट असते पानदेठ परीक्षण. पानदेठ परीक्षण म्हणजे कसं की जेव्हा तुमचे झाडं वगैरे लावले गेल्यानंतर तुमचं आता उत्पन्नासाठी तुम्ही प्रयत्न करणार, परंतु तुमच्या झाडाने जमिनीतनं किती घेतलंय हेच जर तुम्हाला माहिती नसेल आणि ते जर तुम्हाला डेफिशियन्सी म्हणजे कमतरता दाखवत असेल तर ते आपल्याला जाणून घेण्यासाठी पानदेठ परीक्षण हे केलं जात असतंय. ओके, तर सगळ्यात महत्त्वाचं आता हा आपल्याकडे एक रिपोर्ट आहे, हा आहे पेटिओल अनालिसिसचा. तसंच आपल्याकडे सॉइल अनालिसिसचा, माती अनालिसिसचा पण रिपोर्ट असतोय. याच्यामध्ये टोटल तुमचे 17 एलिमेंट्स, 17 मूलद्रव्य जे असतात ते 17 मूलद्रव्य झाडाच्या वाढीसाठी आणि त्याच्या फलधारणा असो किंवा मग पूर्ण प्रोडक्शन घेऊ त्याच्यासाठी फार महत्त्वाचे असतात. जसं आपल्याला न्यूट्रिएंटची गरज असते तसंच झाडांना पण काय असते, मूलद्रव्यांची, न्यूट्रिएंटची गरज असते. ओके, आणि त्यांचा एक रेंज ठरलेला असतो, प्रमाण ठरलेलं असतं की हे एवढ्या एवढ्या प्रमाणात असलं पाहिजे. जसं आपल्यामध्ये रक्ताचं प्रमाण ठरलेलं असतं की तुमचा HB एवढा एवढा असला पाहिजे, पाण्याचं प्रमाण एवढं एवढं असलं पाहिजे. ते कमी जास्त झालं तर आपल्याला काही ना काही प्रॉब्लेम येतात. जसं शुगर आहे, शुगर जास्त झाली, जास्त शुगर, ब्लड प्रेशर, असं हे सगळे प्रॉब्लेम्स येत असतात आपल्याला. तर सेम जमिनीमध्ये असतंय. जर हे मूलद्रव्य जर तुमचेवाले योग्य नसले तर त्यांची भरपाई आपण कशी करू शकतो, हे आपल्याला रासायनिक खतं देऊन करायची असते किंवा ऑर्गॅनिक.